आणि आता Mumbai त एक बातमी येते. मनोरा आमदार निवासातल्या एका खोलीतलं छत पुन्हा एकदा कोसळले. राष्ट्रवादीचे आमदार Satish Patil यांच्या खोली क्रमांक 112 मधली ही घटना आहे. अँटी चेंबरमधील POP सहित हे छत कोसळल्याची घटना समोर येते. त्यामुळे मनोरा आमदार निवासाच्या सुरक्षेचा प्रश्न या निमित्ताने समोर आलेला आहे. तिकडच्या बांधकामाच्या दर्जाबद्दल देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. आणि मनोरा आमदार निवासाची सध्याची परिस्थिती काय आहे, आमचे प्रतिनिधी वैभव परब यांच्याकडनं जाणून घेऊया.
आम्ही आता आलेलो आहोत आमदार निवासमध्ये आणि माझ्या मागचं जे तुम्ही जर चित्र पाहिलं तर तुम्हाला असं वाटेल की एखाद्या नवीन इमारतीचं बांधकाम चालू आहे का, पण तसं नाही आहे. ही इमारत आहे आमदार निवासचीच आणि जवळपास ह्या इमारतीची काय अवस्था झाली असेल हे तुम्ही बघताय डोळ्याने. संपूर्ण भाग आहे तो खराब झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येक भिंतीला तडे गेलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि पावसाळ्याच्या दिवसात ही धोकादायक इमारत असल्यामुळेच इकडे ह्या इमारतीला आहे तो हिरवं कापड लावलेलं आहे, जेणेकरून त्यातला जो स्लॅब कोसळेल तो त्या पडद्यामध्ये साठेल आणि अशाच प्रकारचे तडे आहेत ते संपूर्ण इमारतीला गेलेले पाहायला मिळत आहेत. इकडे जर एखादा नवीन इसम आला तर त्याला असं वाटेल की ह्या इमारतीचं बांधकाम चालू आहे, परंतु तसं नाही आहे. जवळपास 20 वर्षांमध्येच ह्या इमारतीची काय अवस्था झालेली आहे, काय चित्र आहे हे तुमच्या समोरच आहे. अतिशय बिकट अवस्था ह्या आमदार निवासची झालेली पाहायला मिळते, तडे गेलेले पाहायला मिळतात. मी इकडेच एक पिलर आहे, या पिलरची अवस्था दाखवू शकतो. संपूर्ण ह्या पिलरला आहे ते तडे गेलेले पाहायला मिळतात. खाली जर आपण लक्ष घातलं तर अनेक स्लॅब छोट्या प्रमाणात कोसळलेले पाहायला मिळतात. परंतु ह्या 20 वर्षात ज्या कॉन्ट्रॅक्टरांनी का ही अवस्था झालेली आहे ह्याची कारणं काय आहे, या इमारतींचा मेंटेनन्स ठेवला गेला नाही का, याच्या खोलातही तितकंच जाणं गरजेचं आहे. Camera person Anil Pawar sir, Vaibhav Parab, ABP Majha, Mumbai.
आणि या सगळ्या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादीचे आमदार Satish Patil, ज्यांच्या खोलीमध्ये ही घटना घडलेली आहे. Satish Patil, काय झालं नेमकं आणि आता काय तुमचं म्हणणं आहे याच्यावर? कारण दुसऱ्यांदा अशी घटना घडली, याच्या आधी देखील एका आमदारांच्या खोलीमधलं छत असं कोसळलेलं होतं.
हो, आता गेल्या म्हणजे सकाळी मी शनिवार रविवारी सुट्टी असल्यामुळे मतदारसंघात गावी होतो. सकाळी आलो, रूम उघडली तर ते चित्र पाहून अक्षरशः अंगावर शहारे आले. माझा जो कॉट आहे त्याच्यावर पूर्ण स्लॅब कोसळलेला आहे. 8-8 10-10 किलोचे ते दगड आहेत. आणि मला वाटतं ही रात्रीचीच घटना आहे. आणि मला असं वाटतं की मला एखाद्या आज विधानसभेत मी जर काल मुक्कामाला इथे असतो तर विधानसभेत आज श्रद्धांजलीचीच वेळ आली असती. गेल्या अतिशय दुर्दैवी चित्र आहे. गेल्या 20-22 वर्षापूर्वी झालेली इमारत आज संपूर्ण धोक्याची अवस्था आहे. अनेक दिवसापासून फक्त चर्चा आहेत की ही इमारत खाली करून घेणार आहेत, आमदारांना कुठे हलवणार आहेत. आता हे सगळे आमदारच इथे एकदा पडले, मृत्युमुखी पडले, त्यावेळेला अध्यक्षाला किंवा शासनाला जाग येईल का? तर ही चित्र अतिशय भयानक आहे, विदारक आहे. पाहूनही अंगाला काटा येतो आणि कोणी त्याच्यात गंभीर नाही.
वाईट चित्र आहे.
Satish Patil, आमच्या प्रतिनिधींनी देखील आता बिल्डिंगची स्थिती दाखवली. आतून जवळपास सगळ्या खोल्यांमध्ये अशी स्थिती आहे, अशा प्रकारे मोडकळीला आल्यात सगळ्या खोल्या?
भरपूर म्हणजे मला वाटतं काही ठिकाणी तर त्यांनी ते हे लाकडाचे सपोर्ट दिलेले आहेत, जाळ्या लावलेल्या आहेत, म्हणजे सगळी परिस्थितीच अवघड आहे.
हो,
आणि मला वाटतं अधिवेशन सुरू आहे, आमदारच सुरक्षित नाही.
हो,
आज Mumbai मधल्या बिल्डिंगा पडतात त्याच्यावर चर्चा होते, पण ज्या 3-3.5 लाख लोकांचं आम्ही प्रतिनिधित्व करतो ते आमदार सुरक्षित नसतील तर मला वाटतं काय होणार आहे या राज्याचं.
हो, हो, खरंय.
मला वाटतं की याचं अतिशय गंभीरतेने दखल घेऊन तात्काळ या इमारती खाली करून घेतल्या पाहिजे. आम्ही लागल्या धर्मशाळेत राहू, पण आता काही अशा परिस्थितीत समोर जायची हिंमत नाही.
पण साधारण किती आमदार इकडे राहतात किंवा निवासाला असतात? आणि दुसरी गोष्ट म्हणजे हां, सगळेच असतात.
आता अधिवेशन काळात तर जवळपास सगळे विधान परिषद सदस्य असतील, विधानसभा सदस्य असतील, सगळे तिथे राहतात.
बर बर बर. पण आता अधिवेशन सुरू आहे जसं तुम्ही सांगितलं आणि हां,
अधिवेशन सुरू आहे. काल शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे आज सोमवारी सगळे आमदार परत आले आणि
हो, बर. मग तुम्ही याच्यामध्ये अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित करणार आहात, कारण असं दुसऱ्यांदा घटना घडली आमदाराच्या रूममध्ये.
उपस्थितच करणार आहे ना. आज माहिती अधिकारात अध्यक्षांनाच आम्ही घेणार, कारण शेवटी आमच्या हिताची रक्षणाची जबाबदारी अध्यक्षांची असते त्या प्रिमायसिसमध्ये. आणि त्यांना नुसताच चर्चा सुरू ठेवलाय, इथे त्याला शिफ्ट करणार, तिथे शिफ्ट करणार.
हो,
मला वाटतं ही गांभीर्यानं आज धोक्याची घंटा वाजली आहे आणि त्याच्यात तात्काळ यांनी दखल घेतली नाही तर काही होऊ शकेल.
बर.